नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव विशाल विधाटे. एम जीची एम नाईन जी इलेक्ट्रिक एम पी व्ही सेगमेंटची एक प्रीमियम गाडी आहे, ही भारत मोबिलिटी एक्सपोमध्ये एम जीने जे आहे ते शोकेस केलेली आहे आणि ही गाडी लवकरच भारतीय मार्केटमध्ये लॉन्च होऊ शकते. एम जी जर पाहिलं ना, भरपूर वर्षापासून जे आहे ते चांगले जे प्रोडक्ट आहे ते भारतीय मार्केटमध्ये आणत आहे आणि ही गाडी जर पाहिली ना, इलेक्ट्रिक सेगमेंटमध्ये एक चांगलं जे पॅकेज आहे हे नक्कीच होऊ शकते. बट प्राइसिंग महत्त्वाची असणार आहे. अजून प्राइसिंग अनवील करण्यात आली नाही, बट माझी अशी अपेक्षा आहे की अराउंड सत्तर लाखाच्या आसपास जे आहे ते ह्या गाडीची जी प्राइसिंग आहे ती असायला पाहिजे. आणि अजून काही काही फीचर्स ऑफर केले जातात, कारण की गाडी जर पाहिली तर प्रीमियम सेगमेंटची आहे. सो प्रीमियम फीचर देखील तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहे. सो फ्रंट साईडने एकदा आपण लुक पाहून घेऊ. फ्रंट साईडने जर पाहिलं ना तर ओव्हरऑल एक चांगला जो लुक आहे हा तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतो. इथे तुम्हाला एम जीचा जो मिडलला लोगो आहे हा देण्यात आलेला आहे. डी आर एस तुम्ही इथे पाहू शकता. एल ई डीजमध्ये हेडलॅम्प तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. फ्रंट जे पार्किंग सेन्सर आहेत हे तुम्हाला मिळून जातात. इथे आहे थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचं फीचर. सो फ्रंट कॅमेरा आहे, ॲडॅस लेवल टूचे फीचर तुम्हाला इथे मिळून जातात. सो फ्रंट साईडने ओव्हरऑल जी गाडी ही तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. साईड प्रोफाईलवरती आपण येऊया एकदा. साईड प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर इथे तुम्हाला जे अलॉयजचं डिझाईन आहे हे देखील एक चांगलं जे डिझाईन आहे इथे पाहायला भेटतं. अं, थोडंसं ई व्ही टाईप जे डिझाईन आहे हे देण्यात आलेलं आहे. आर एकोणीस म्हणजेच एकोणीस इंचेचे जे अलॉयज आहेत हे तुम्हाला इथे मिळून जातात. दोनशे पस्तीस पंचावन्न आर एकोणीसचे जे टायर प्रोफाईल आहे ही इथे तुम्हाला मिळून जाते. ग्लास एरिया जर पाहिला ना गाडीचा भरपूर मोठा आहे आणि हे जे डोर आहेत हे तुम्हाला इलेक्ट्रिकली स्लायडिंग जे डोर आहेत हे या ठिकाणी मिळून जातात. सो तो जो एक प्रीमियम फील आहे हा तुम्हाला इथे नक्कीच जाणवतो. गाडीची लेंथ जर पाहिलं ना ऑलमोस्ट पाच मीटरच्या दरम्यान जे आहे ते तुम्हाला लेंथ या ठिकाणी मिळून जाते. गाडीमध्ये नव्वद किलो वॅटचा बॅटरी पॅक हा देण्यात आलेला आहे आणि गाडीची रेंज पाहिली ना तर अराउंड पाचशे किलोमीटरच्या आसपास जे आहे ते या गाडीची जी रेंज आहे ती असू शकते. या ठिकाणाहून तुम्ही गाडी जे आहे ते चार्ज करू शकता. आता सध्या जर पाहिलं हे लॉक आहे, जो टेलगेट आहे हा तुम्हाला इलेक्ट्रिक देण्यात आलेला आहे. बट त्याच्या आधी मी तुम्हाला गाडी जर पाहिली तर बूट स्पेस एकदा दाखवून देतो. सो अशा पद्धतीने हे जे सीट आहे ना हे मागच्या साईडला देखील येऊ शकतं, तुम्ही पाहू शकता. म्हणजे ओव्हरऑल थर्ड रोमध्ये सुद्धा स्पेस वगैरे जर पाहिला चांगला आहे. प्लस समजा तुम्ही जर चारच व्यक्ती ट्रॅव्हल करणार असाल तर अशा वेळेस तुम्ही बूट अशा पद्धतीने ॲक्सेस करू शकता. तीन जर रो पूर्णपणे तुम्ही यूज करत असाल तर थोडासा जो बूट स्पेस आहे हा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. त्यानंतर इथं बटन देण्यात आलेलं आहे. सो हे बटन जर तुम्ही प्रेस केलं तर इलेक्ट्रिकली जो टेलगेट आहे हा तुम्ही क्लोज देखील करू शकता. रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं ना इथे देखील तुम्हाला एक चांगलं जे डिझाईन आहे पाहायला भेटतं. कनेक्टेड ज्या डी आर एस आहेत त्या इथे ऑफर करण्यात आलेल्या आहेत. इथे रिअर कॅमेरा आहे, reverse parking sensor, M nine E व्हीची बॅजिंग तुम्ही इथे पाहू शकता, डिफॉगर, वायपर, नंतर इथे स्पॉयलर देखील तुम्ही पाहू शकता. सो मागच्या साईडने जर पाहिलं तर एक जो लुक आहे हा तुम्हाला कसा वाटतोय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता हे तर झालं बाहेरच्या साईडने, आपण एकदा इंटिरियर चेक करूया. एम जी एम नाईनचं जे इंटिरियर आहे हे तुम्हाला असं काय पाहायला भेटतं. स्टेअरिंग व्हील जर पाहिलं तर लेदरेट जे मटेरियल ते यूज झालेलं आहे. इथे डोरवरती जर पाहिलं तर चारही पॉवर विंडोचे कंट्रोल आहे. इथनं तुम्ही ओव्हर जे आहे ते सेट करू शकता. गाडी लॉक अनलॉक तुम्ही इथनं करू शकता. ओव्हरऑल सॉर्टेड आहे बरं का, म्हणजे जास्त असं स्क्रीन आहेत, खूप सारे बटन्स आहेत असं नाही आहे. आणि त्यानंतर ही जी स्क्रीन आहे ही एक अराउंड तेरा ते चौदा इंचेची जी आहे ते असू शकते. इथे जर पाहिलं जी इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे इथे सुद्धा स्क्रीन जे आहे ते देण्यात आली. आता इंडिकेटर माझ्याकडून चुकून ऑन झालेला होता. सो साईड जो प्रोफाईल आहे हा देखील तुम्हाला या ठिकाणी नक्कीच पाहायला भेटतो. आणि स्टेअरिंग व्हील असं काही आहे, तुम्ही हे जे स्टेअरिंग व्हील हे टिल्ट आणि टेलिस्कोपिक असं जे आहे ते ॲडजस्ट देखील करू शकता. इथे कंट्रोल देण्यात आलेले आहेत. इथनं तुम्ही जे आहे ते व्हॅल्यूम अप डाऊन, इथनं तुम्ही फोन रिसिव्ह कट जे आहे ते करू शकता. बाकी ही स्क्रीन जर पाहिली ना तर ओव्हरऑल जे याचं यू I आहे ते देखील चांगलं तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतं. इथे सुद्धा चांगली जी माहिती ही तुम्हाला पाहायला मिळते. इथे जर पाहिले ए सीचे कंट्रोल देण्यात आलेले आहेत, पण ते पूर्णपणे टचमध्ये बरं का. इथे वायरलेस चार्जर मिळून जातो. सेंटर कॉन्सोल जर पाहिला असं काही आहे. आणि इथे ना तुम्ही I think हे जे ना हे टचने जे आहे ते आपण ही स्क्रीन ऑपरेट करू शकतो, बट आता हे फीचर जे आहे ते काम करत नाहीये. इथे जर पाहिलं जो आर्मरेस्ट आहे त्याच्या खाली सुद्धा स्टोरेज स्पेसेस देण्यात आलेले आहेत आणि तुम्ही अशा पद्धतीनं तो बंद देखील करू शकता, अशा पद्धतीनं ओपन देखील करू शकता. फ्रंट जे सीट आहेत हे तुम्हाला व्हेंटिलेटेड जे आहे ते देण्यात आलेले आहेत. आयआरव्हीएम जर पाहिला हा तुम्हाला इलेक्ट्रॉनिक देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये स्क्रीन आहे, रिअर साईडचा कॅमेरा ऑन आहे, तुम्ही पाहू शकता. सो हे देखील एक चांगले जे फीचर होऊन जातं. इथे तुम्हाला फ्रंट साईडला सनरूफ देण्यात आलेला आहे. नॉर्मल साईजचा सनरूफ आहे. रिअर साईडला तुम्हाला जो पॅनारॉमिक सनरूफ आहे हा या गाडीमध्ये मिळून जातो. सेफ्टी फीचर नक्कीच चांगले आहेत. जवळपास सेवन एअरबॅग या गाडीमध्ये स्टँडर्ड देण्यात आलेले आहेत. सीटची क्वालिटी नेक्स्ट लेवल आहे आणि ओव्हरऑल तुम्ही जे इंटिरियर आहे ते पाहू शकता. आता मित्रांनो साठ ते सत्तर लाख रुपये जर तुम्हाला घालवायचे असेल तर फीचर देखील तसेच पाहिजे ना. सो इलेक्ट्रिक जो स्लायडिंग डोर आहे हा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. सीट सेकंड रोचे जर पाहिलं ना एकदम म्हणजे जबरदस्त तुम्हाला जो फील आहे, जो कम्फर्ट आहे हा हे ऑफर करतात. इथे जर पाहिलं एक स्क्रीन देण्यात आलेली आहे आणि इथनं तुम्ही जो थाई सपोर्ट, आता जर पाहिलं हा थाई सपोर्ट मी इथे ॲडजस्ट करतोय. सो असं तुम्ही हे जे सीट आहे हे ॲडजस्ट देखील करू शकता. सो माझ्या मते हे फीचर जर पाहिलं ना नक्कीच चांगलं आहे. बाकी इथे तुम्हाला एक आर्मरेस्ट तुम्ही असा स्लाइड देखील करू शकता. भरपूर कंट्रोल जे आहे ते तुम्हाला इथे देण्यात आलेले आहेत. क्वालिटी जर पाहिलं ना सीटची नेक्स्ट लेवल आहे आणि लॉंग जर्नी जर असेल ना आणि अशी गाडी असेल तर क्या बात आहे, म्हणजे जबरदस्त एक्सपिरियन्स होऊन जातो. बाय the way पाचशे किलोमीटरची रेंज क्लेम करण्यात आलेली आहे. अराउंड तीनशे ते साडेतीनशे किलोमीटरच्या किंवा चारशे किलोमीटरच्या आसपास ही गाडी तुम्हाला जे रेंज आहे ॲक्च्युअलमध्ये ती देऊ शकते. अजून लॉन्च करण्यात आलेली नाही बरं का, मी तुम्हाला एक्सेप्टेड जी प्राईस आहे ती सांगितलेली आहे. आणि पुढच्या काही महिन्यांमध्ये एम जी जी आहे ती ही या गाडीला भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करू शकतं.
मोस्टली काय होतं माहिती का, ई व्ही नाईन जशी एक्सपेन्सिव्ह झालेली आहे तर देखील त्या गाडीला चांगला रिस्पॉन्स आहे. सो एम जीने देखील विचार केला की एम नाईनच्या स्वरूपात जे आहे ते ही गाडी भारतीय मार्केटमध्ये आणायची आणि विकायची. सो ते सक्सेस देखील माझ्या मते नक्कीच होऊ शकतात. अ, एकदा आपण जे थर्ड रो आहे ते एकदा पाहून घेऊ. थर्ड रो मध्ये जर स्पेस पाहिजे ना तर एम नाईन सारखा स्पेस पाहिजे. स्पेस चांगला आहे. तीन ॲडल्ट तर थोडंसं ॲडजस्टमेंट करून जे आहे ते बसू शकतात, प्लस दोन जर असतील तर ते देखील बसू शकतात. आणि हे जे सीट आहे ना हे सुद्धा स्लाइड होतं बरं का. सो इथे एक बटन देण्यात आलेलं आहे आणि हे जे सीट आहे ना क्या बात आहे, ह्या साईडला होते आणि then मग तुम्ही अं, हा जो मधला पॅसेज आहे त्याच्या थ्रू बाहेर येऊ शकता. सो माझ्या मते हे फीचर सुद्धा एम जी एम नाईनमध्ये जर पाहिलं तर नक्कीच चांगलं जे आहे ते ऑफर करण्यात आलेलं आहे. सो एम जी एम नाईनचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला आणि हे जे फीचर आहे ना हे थोडासा एक प्रीमियम जो फील आहे हा नक्कीच देतं. सो काय वाटतं तुम्हाला एम नाईनच्या संदर्भात? मॉरिस गॅरेजेसची ही एम पी व्ही भारतीय मार्केटमध्ये यायला पाहिजे की नाही? कमेंटमध्ये व्यक्त व्हायला अजिबात विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका Marathi Car News. धन्यवाद.